विटा येथे बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्या एकास अटक. सांगली स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सांगली जिल्ह्यातील विटा येथे बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्या इसमाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली असून त्याच्याकडून एक गावठी बनावटीचे धारदार हत्यार जप्त करण्यात आले आहे. ही कारवाई अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई पार पडली. विशेष पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे विटा तासगाव रोडवरील सरकारी दवाखान्याच्या परिसरात संशयित आरोपी वैभव युवराज जगताप, वय तेवीस वर्ष, राहणार मायक्कानगर, विटा, जिल्हा सांगली याला ताब्यात घेऊन त्याची कसून झडती घेतली असता त्याच्याकडे कापडात गुंडाळलेले धारदार शस्त्र एका एडका आढळून आला. सदरचे शस्त्र स्वतःचे दहशत निर्माण करण्यासाठी वापरत असल्याचे त्याने कबूल केले. आरोपीस पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेऊन सदर आरोपीविरुद्ध विटा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चाळीस दोन हजार पंचवीस शस्त्र कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी जप्त केलेल्या शस्त्राची किंमत सुमारे तीनशे पन्नास रुपये असून सदर आरोपीविरुद्ध पुढील तपास विटा पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध शस्त्र वाहतूक रोखण्यासाठी ठोस उपाययोजना राबवण्याचे निर्देश दिले असून पुढील तपासात अधिक माहिती उजेडात येण्याची शक्यता आहे. Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.